नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस विषयी. पाहू शकता बघा, झेडपी पेसा भरतीचं लवकरच वेळापत्रक येणार आहे. त्या संदर्भातची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, झेडपीच्या पेसा भरतीच्या संदर्भातचं काय वेळापत्रकासंदर्भातची माहिती आहे, ती माहिती आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, लोकमतला आलेली बातमी आहे, पेसाच्या वादामुळे रखडलेल्या जिल्हा परिषदेच्या भरतीचा मार्ग मोकळा, राज्य शासनाकडून पाच संवर्गांच्या भरती प्रक्रियेला दिलेली मंजुरी. तर बघा, पाहू शकता जळगावची बातमी. या जिल्ह्यांमध्ये देखील म्हणजे जळगावमध्ये देखील जर आपण पाहिलं तर पेसा कायदा त्या ठिकाणी लागू आहे, त्या संदर्भातची माहिती आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण माहिती का बघा, राज्य शासनाकडून गेल्या वर्षी पंच्याहत्तर हजार पदांची सरळ भरती प्रक्रिया राबवली होती. त्यात जळगाव जिल्हा परिषदेअंतर्गत सहाशे एकोणतीस जागांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात आली. मात्र पेसाच्या कारणांमुळे जिल्हा परिषदेच्या आरोग्यसेवक, सेविका, पशुधन पर्यवेक्षक, कंत्राटी ग्रामसेवक व पर्यवेक्षिका या पाच वर्गांची भरती प्रक्रिया थांबली होती. मात्र आता या भरतीला राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद अंतर्गत राहिलेल्या पाच वर्गांच्या चारशे पन्नास जागांसाठीच्या रखडलेल्या भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. जिल्हा परिषद प्रशासनाला शासनाकडून हे पत्र गुरुवारी प्राप्त झाले. पेसाची पदे वगळून पदे भरण्यास हरकत नसावी असे शासनाच्या पत्रात म्हटलेले असल्याने ही प्रक्रिया लवकर सुरू होणार आहे. जिल्हा परिषदेच्या भरतीसाठी शासनाने परीक्षांची जबाबदारी ही I B P S कंपनीकडे दिलेली आहे. मात्र पेसा भागातील पदांचा वाद थेट सर्वोच्च न्यायालयात गेल्याने ही भरती प्रक्रिया थांबवण्यात आली होती. जिल्हा परिषदेने विविध नऊ कॅडरच्या पदांच्या झालेल्या परीक्षांची तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी लावली असून यातील पाच संवर्गांच्या नियुक्त्या ज्या आहेत त्या नियुक्त्यासंदर्भात आचारसंहितेपूर्वीच देण्यात आलेल्या आहेत. पुढील भरती प्रक्रिया तात्काळ व्हावी यासाठी जिल्हा परिषदेने शासनाकडे मार्गदर्शन मागवले होते. त्यानुसार शासनाकडून पत्र प्राप्त झालेले आहे. आता बघा, पाच संवर्गांच्या होणार परीक्षा कोणत्या? जिल्ह्यात सहाशे एकोणतीस जागांपैकी केवळ अकरा पदं ही पेसा क्षेत्रातील होती. मात्र या अकरा जागांमुळे पूर्ण भरती प्रक्रियेवर परिणाम झाला होता. जिल्हा परिषदेच्या भरती प्रक्रियेची एकूण पदे ही सहाशे एकोणतीस होती. त्यापैकी लहान संवर्गांच्या परीक्षा ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्यात घेऊन निकाल लागले व नियुक्त्या देखील देण्यात आलेल्या आहेत. साधारणतः एकशे एकोणतीस उमेदवारांची भरती झाली असून आता पेसाच्या वादात अडकलेल्या आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, पशुधन पर्यवेक्षक, कंत्राटी ग्रामसेवक, पर्यवेक्षिका या पाच वर्गांचे चारशे पन्नास पदांसाठीची लवकरच परीक्षा होणार आहे. तर बघा, या जिल्ह्यामध्ये म्हणजे जळगावमध्ये तुम्ही अर्ज केलेला आहे का? जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये यस लिहून पाठवा किंवा ज्या ठिकाणी पेसाचे या ठिकाणी क्षेत्र आहे, म्हणजे ज्या ठिकाणी पेसा कायदा लागू आहे परंतु बिगर पेसाचे क्षेत्र आहे त्या परीक्षा बाकी होत्या, त्या ठिकाणी तुम्ही अर्ज केलेला आहे तर कमेंट बॉक्समध्ये यस लिहून पाठवायचं आहे. तर अतिशय महत्त्वाची माहिती होती. लवकरच तुमचं वेळापत्रक या ठिकाणी येऊ शकतं. जर आपण या ठिकाणी पाहिले तर बघा, जुलैमध्ये तुमच्या परीक्षा होण्याचे चान्सेस या ठिकाणी आहे. जुलै महिन्यामध्ये तुमच्या परीक्षा होऊ शकतात. सर्वांनी तयारीला लागायचे.
ज्या ठिकाणी पेसा कायदा लागू आहे परंतु बिगर पेसाची ज्या ठिकाणी क्षेत्र आहे, बिगर पेसाची ज्या ठिकाणी पदं आहेत, स्वतंत्र त्याची बिंदू नामावली होती, त्या पदांच्या परीक्षा होऊ शकतात. त्या संदर्भात शासनाने तशा पद्धतीचं पत्र जे आहे ते त्या ठिकाणी I B P S कंपनीला पाठवलेलं आहे. तर तुमच्या परीक्षा देखील होऊ शकतात. अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. पेसा संदर्भात तुम्हाला अपडेट त्या ठिकाणी हवी होती दिलेली आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.